आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सांगली जिल्हास्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धेत श्री समर्थ इंग्लिश स्कूल पलूसचा ऐतिहासिक विजय, विभागीय स्पर्धेसाठी निवड. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय तथा जिल्हा क्रीडा परिषद सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सांगली जिल्हास्तरीय शालेय टेनिस क्रिकेट स्पर्धेत पलूस येथील श्री समर्थ इंग्लिश स्कूलच्या संघाने गरुड भरारी घेतली आहे. श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ Primary and Secondary English Medium School पलूसच्या 14 वर्षाखालील वयोगट मुलींच्या संघाने देवराष्ट्र येथे झालेल्या जिल्हास्तरीय स्पर्धेत अंतिम सामन्यात कवठे एकंद या संघावर दणदणीत विजय मिळवत विभागीय स्पर्धेसाठी आपली पात्रता सिद्ध केली आहे. या स्पर्धेमध्ये श्री समर्थ इंग्लिश स्कूलच्या खेळाडूंनी वैयक्तिक नैपुण्य दाखवत पुरस्कारावरही आपले नाव कोरले. आराध्या मोरे आणि गिरिजा पाटील यांची सर्वोत्कृष्ट फलंदाज म्हणून निवड झाली, तर ईश्वरी चव्हाण हिची सर्वोत्कृष्ट गोलंदाज म्हणून निवड करण्यात आली. संघाच्या या नेत्रदीपक यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, उपाध्यक्ष अनिल कदम, खजिनदार ईश्वर सिसाळ, सचिव सुहास पुदाले, संचालक पांडुरंग पुदाले, जगन्नाथ पुदाले, सतीश पवार, जयसिंग पुदाले, प्रकाश पुदाले, महेंद्र माने, शैक्षणिक संचालिका संजीवनी पुदाले, संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि प्राचार्य जी. बी. डुबल यांनी खेळाडूंचे मनपूर्वक अभिनंदन केलं. या विजयात क्रीडा शिक्षक पंकज जाधव सर यांच्या अनमोल मार्गदर्शनाची महत्त्वाची भूमिका राहिली. शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विजयी संघास पुढील वाटचालीस शुभेच्छा देत त्यांचे अभिनंदन केलं आहे.